नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत my English book grade 1 page number 7, Our Assembly, आपला परिपाठ. मुलांनो, आपण रोज शाळेत गेल्यानंतर परिपाठ बघतो. चला तर आज आपण त्याबद्दल अधिक माहिती करून घेऊया. सांगा बरं मुलांनो, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसते? छान. Stand in a line, रांगेत उभे राहा, अशी सूचना आपले शिक्षक आपल्याला देतात. आता या चित्रामध्ये काय दिसते सांगा बरं मुलांनो. छान. Stand at ease, विश्रांतीची स्थितीमध्ये उभे राहा. यामध्ये आपले दोन्ही हात जोडलेले असतात व ते मागे असतात व पायामध्ये अंतर असते. आता या चित्रामध्ये काय दिसते मुलांनो तुम्हाला? छान. Attention, सावधान स्थितीमध्ये उभे राहा. यामध्ये सरळ उभे राहावे, खांदे सरळ, मान ताठ आणि हात शरीराला चिकटलेले ठेवावे. आणि आता आपले राष्ट्रगीत सुरू होणार आहे. Start the National Anthem. राष्ट्रगीत सुरू करा. राष्ट्रगीत झाल्यानंतर आपले राज्यगीत असते बरं का मुलांनो. Ready for Rajyageet, राज्यगीतासाठी तयार व्हा. आता हा मुलगा का बरं आपले हात समोर करत असेल सांगा बरं मुलांनो. छान. Be ready for the pledge, प्रतिज्ञेसाठी तयार व्हा आणि प्रतिज्ञा म्हणा. आणि या चित्रामध्ये आपल्याला असे दिसते की Start the Preamble, प्रस्तावना वाचायला सुरुवात करा. या चित्रामध्ये एक मुलगा हात जोडून उभा असलेला आपल्याला दिसतो. Join your hands, let us pray. हात जोडून प्रार्थना करा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.